शिर्डी येथील साईबाबा संस्थांच्या सोसायटीत मोठ्या भक्तिमय वातावरणात गणेश गणपती बाप्पांची स्थापना मोठ्या उत्साहात पार पडली. या सोहळ्याला खासदार डॉ. सुजय विखे पाटील प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गणपती बाप्पाची आरती खासदार विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाली. सोसायटीचे सभासद, शिर्डी शहर व परिसरातील सरपंच तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सव नेहमीच उत्साहात साजरा होतो, पण यंदा मी लोणीवरून शिर्डीकडे आलो तेव्हा युवकांमध्ये पाहिलेला उत्साह विलक्षण आहे. मागील 50 वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात गणपती मंडळे आणि उत्सव होताना मी पाहिलेले नाहीत. याचे प्रमुख कारण म्हणजे यावर्षी पाण्याची उपलब्धता सर्व भागांमध्ये झाली आहे. या सोहळ्यासाठी आमंत्रित केल्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचा आभारी आहे, असे विखे पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले.
विश्वस्त व्यवस्थेच्या अधीन एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या आज गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांनी या कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं असे या संस्थेचे सन्माननीय चेअरमन माननीय विठ्ठलरावजी पवार, संस्थेचे व्हाईस चेअरमन व सर्व आमचे सन्माननीय संचालक, संचालिका, सचिव, आलेले शिर्डी येथील माननीय कैलास बापू, माननीय अभय भैया, भारतीय जनता पार्टीचे आलेले सर्व सन्माननीय संस्थान येथील कर्मचारी बांधव, भगिनी, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, या वर्षामध्ये किंवा अनेक वर्षांपासून मी गणेश चतुर्थी आणि गणपती साजरा होताना पाहिलेला आहे. पण जेव्हा मी या कार्यक्रमासाठी लोणी बसून निघालो, एवढा उत्साह मी कधीच युवकांमध्ये पाहिला नाही. जवळपास 50 वर्षामधल्या सगळ्यात मोठ्या प्रमाणात गणपती मंडळ आणि गणपती उत्सव या वर्षी साजरा होणार आणि याचं सगळ्यात मोठं कारण जे पाण्याची उपलब्धता प्रत्येक ग्रामीण भागामध्ये झाली, तर युवकांमध्ये एक नवा उत्साह पाहायला मिळाला. आणि आज या गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने मी सर्वात प्रथम तर सोसायटीचे सर्व तमाम पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केलं. आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या सर्व जनतेला मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देतो. सगळ्या समाजाचं, सर्व नागरिकांचं आयुष्य अतिशय आरोग्यदायी आणि उज्ज्वल व्हावं एवढीच गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि
साईबाबा संस्थान सोसायटीतर्फे प्रत्येक सभासदासाठी 10 लाख रुपयांचा विमा काढण्यात आला होता. या योजनेअंतर्गत 3 सभासदांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपयांचे धनादेश डॉ. सुजय विखे पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या सोहळ्याला सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman सभासद कैलास बापू कोते, अभय भैया शेळके, रवी तात्या गोंदकर, दत्ता कोते, छोटे बापू, नितीन कोते, सुरेश आरणे, पप्पू बनसोडे, सागर सावकारे तसेच भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.